Welcome to Pinshu Kitchen. आज आपण ढेमसाची डाळ भाजी बघणार आहोत विदर्भ पद्धतीने आणि मी दोन्ही डाळ मिक्स घेणार आहे. ही चना डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा मूग डाळ घेणार आहे छोट्या चमच्याने पोहे खायच्या आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा, मूग डाळ टाकलेली आहे छान. आता दोन पाण्याने स्वच्छ धुवायची आणि 1 ते 1.5 तास मुरू घालायची आहे. इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेत आहे चॉप करून आणि एक मीडियम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे. रेसिपी आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निशुल्क केल्या जाते. सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना, त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. ते सुद्धा निशुल्क केल्या जाते. ढेमसं मी पावभर घेतलेली आहे, कवळी आहे मीडियम आकाराची आणि छान बघा बारीक कापून घेतलेली आहे. कापण्यापूर्वीच मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, छान तापली आहे. त्यात भाजीच्या एक चमचा मी तेल टाकलेलं आहे. डाळसुद्धा आपली 1.5 तासात छान मुरलेली आहे. आता कांदा टाकलेला आहे. छान कांदा आता खरबूज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिट तेलात. आणि मी लसण बारीक चॉप केलेला टाकलेला आहे, ते सुद्धा तेलात होऊ द्यायचा 2 मिनिट. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकली, ती सुद्धा तेलात फ्राय करायची. 1 चमचा जिरं टाकलं, धनेपूड 1 चमचा, लाल तिखट 2 चमचा टाकला आणि काश्मीरी तिखट टाकलेलं 1 चमचा, हळद. हे 3 ते 4 मिनिट छान मसाले फ्राय करायचे तेलात. आता मुंगाची आणि चना डाळ ही छान उरलेली आहे, ती टाकायची आहे आणि ही सुद्धा 3 ते 4 मिनिट फ्राय करून घ्यायची. आता ही बारीक चिरलेली ढेमसं टाकत आहे मी. अशा प्रकारची भाजी जर बनवली असतात ना, लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात, ज्याला आवडत नाही ते सुद्धा खातात. चवीनुसार मीठ, चटणी आणि मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. छान मिक्स झालेली आहे आपली आता भाजी. आता 5 मिनिट प्लेट झाकून ठेवायची आहे आणि अधनंमधनं प्लेट काढून बघायची आहे. आता मी इथे या वाटीने 1.25 वाटी पाणी टाकत आहे, त्यामुळे छान वाफ निघेल. आणि 5 मिनिट प्लेट झाकल्यावर आपल्याला मधात एकदा काढून बघायची आहे, नाहीतर भाजी आपली बुडी लागू शकते. मी मधातनी काढून बघितली होती 3 मिनिटांनी प्लेट एकदा, तर भाजी छान फ्राय होत आहे, बुडी लागलेली नाही आहे, बघू शकता तुम्ही. अजून परतून घ्यायची आहे.
तर ते प्लेटवर गरम पाणी केलं होतं ते टाकूया. तुम्हाला जर रस्सा लागत असेल तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता भाजीतनी, पण गरमच पाणी टाका, त्यामुळे छान चव येते. बघा 10 मिनिट झाकून ठेवली असता छान भाजी आपली शिजलेली आहे. गॅसचा पॉवर हा मंदच ठेवला होता. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केले जाते. तर मी घरी बनवलेला मसाला टाकत आहे पाव चमचा. कस्तुरी मेथी छान हातावर क्रॅश केलेली टाकायची आहे. छान क्रॅश करून घेतलेली आहे हातावर, त्यामुळे छान सुगंध येतो भाजीला आपल्या. 10 मिनिट भाजी झाकून शिजवली ना तेव्हा मी अधनंमधनं प्लेट काढून परतत राहिलेली आहे भाजी. परतली नसतात बुडी लागते, त्यामुळे मधातनी प्लेट काढून बघायचं आणि परतून घ्यायची. छान भाजी शिजलेली आहे, गरम असल्यामुळे चटकी लागत आहे हाताला. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. तर कोथिंबीर सोडूया आणि बेलायकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन येईल तुमच्यापर्यंत. तर छान आता प्लेट झाकून ठेवलेली आहे, त्यामुळे छान मसाल्याचा वास येतो. वाव, खूप छान सुगंध येत आहे मसाल्याचा. आमच्या इथं लहान मोठे सर्वच जण अशा प्रकारची भाजी बनवली असतात, खातात. बघा अंगी रस्सासुद्धा आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा हवे तर तुम्ही अर्धी वाटी अजून पाणी वाढून टाकू शकता. एकदम परफेक्ट आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भात, वरण भात, भाजी याच्यासोबतही खाऊ शकता आणि टिफिनवर न्यायला खूप सोपी रेसिपी आहे ही डब्यावर. एकदम परफेक्ट रेसिपी तयार झालेली आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सबस्क्राईब आणि लाईक हे निःशुल्क केल्या जाते आणि कमेंटसुद्धा, आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका. तुम्ही पण अशाच प्रकारची भाजी बनवता का? मला नक्की कमेंट करून सांगा. वाव, खूपच छान भाजी तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट, खूप परफेक्ट झालेली आहे. Thank you.